ऐकली आहे सहज योगाची. सहज, सहज म्हणजे साधा, सरळ, सोपा, हो ना? व्हेरी सिम्पल, एफर्टलेस, स्पॉन्टेनियस असा हा सहज. आणि दुसरा अर्थ आहे सह. सह म्हणजे आपल्यासोबत, ज म्हणजे जन्मापासून आलेला, जन्मापासून आपल्यासोबतच आलेला असा हा योग. योग म्हणजे काय? योगाची काय व्याख्या आहे? योग म्हणजे युज्म, जुडणी, मिलन. हा, आपल्या जीवाचं शिवांशी, आपल्या आत्म्याचं परमात्म्याशी मिलन. हा योग आपल्या जीवनामध्ये प्रत्येक आपल्या प्रत्येकाच्या जीवनाचं काही ना काही ध्येय आहे. आता आज तुम्ही इतकी मेहनत करता, इथं जॉईन झालात, इथं आलात, आपल्या प्रत्येकाच्या जीवनाचं काही लक्ष आहे, उद्देश आहे, ध्येय आहे. तसंच आपल्या मानवी जीवनाचं एकमेव उद्देश की शेवटी आपण ह्या जन्मामध्ये परमेश्वराला प्राप्त करून घेणं, आपल्या जीवनामध्ये योगाला प्राप्त होणं. कसं होणार? जेव्हा आपला परमेश्वराशी कनेक्ट योग घटित होणार. हा योग कसा घटित होणार? जेव्हा आपल्यामधील परमेश्वरी शक्ती जी ज आपल्या जन्मापासूनच आपल्या सोबत आपल्या आतच आहे, आपल्या आतच, बाहेरून काही नाही, आपल्या आतच आहे. ही परमेश्वरी शक्ती जिचं नाव आहे कुंडलिनी शक्ती, जी आपल्या पवित्र सॅक्रम बोनमध्ये अस्तित्वात आहे, स्थापित आहे, ती कुंडलाच्या स्वरूपामध्ये आहे, म्हणून तिचं नाव आहे कुंडलिनी शक्ती. ही कुंडलिनी शक्ती आपल्यामध्ये जागृत होते आणि जेव्हा आपल्या हृदयामध्ये असलेल्या आत्म्याशी एकरूप होते तेव्हा आपल्याला आत्मसाक्षात्कार मिळतो, आपला योग तेव्हा घटित होतो. जेव्हा आपल्या आपल्यामधील परमेश्वरी शक्ती, कुंडलिनी शक्ती जागृत होते, आपल्याला आत्मसाक्षात्कार मिळतो, सेल्फ रिअलायझेशन, आणि तेव्हा आपला हा योग घटित होतो, म्हणजेच परमेश्वराशी आपण एकरूप होतो. आता ह्याच्यासाठी आधी ऋषीमुनी हिमालयात जायचे, रानावनात जायचे, घर संसार सोडायचे, संन्यास घ्यायचे, मुलं बाळ सोडायचे, कठीण तपश्चर्या करायचे. आता आता घोर घोर कलियुगाचा अगदी शेवटचा हा काळ, अंतिम लास्ट जजमेंटची ही वेळ, ह्या वेळेला कोणालाही इतका इतका वेळ नाही कोणाच्या जीवनामध्ये. तर जास्तीचे काल पहिला दिवस होता, आज आपल्याला पूर्ण लक्ष देऊन अनुभूती घ्यायची आहे. आणि सहजयोग मेडिटेशन, या स्वतःला जाणायचंय. आवो स्वयं को जाणे, नो दाय सेल्फ. तर आज आपण पूर्ण माहिती घेतलेली आहे आपल्यामधील सात चक्र, seven energy centers and three main channels, आपले आपल्या तीन नाड्या, सात चक्र आपण माहिती घेतलेली आहे. आता आपल्यामधील ही कुंडलिनी शक्ती कशी जागृत होते आणि आपल्यामधील आत्मस्वरूपाला प्राप्त झाल्यानंतर आपल्या ह्या टाळू भाद ब्रह्मरंध्राला भेदून ह्या चराचरात पसरलेल्या परमेश्वरी शक्तीशी कशी एकरूप होते आणि ती एकरूप झाल्यानंतर आपल्या दोन्ही हातांमधून हे जे परमेश्वरी थंड असं चैतन्य वाहतं, व्हायब्रेशन्स, कूल व्हायब्रेशन्स, सलीलम सलीलम म्हटलेलं आहे शंकराचार्यांनी याला, ते त्याची अनुभूती आपल्या आपण काल घेतली आहे आणि आज जाणीवपूर्वक लक्षपूर्वक आपण घ्यायची आहे आणि त्याचा आनंद घ्यायचा आहे. इतकं आनंददायक आहे. आता गीतेमध्ये भगवंतांनी सांगितलं आहे योग क्षेम वहाम्यहम. हा, तुमचं सगळं क्षेम, तुमच्या जीवनाचं प्रत्येक क्षेम, तुमचं मुलं बाळ, नोकरी धंदा, तुमचं जे काही जे काही तुमचे प्रॉब्लेम्स असतील सगळं मी सांभाळणार. केव्हा? जेव्हा तुमचा योग माझ्याशी घटित होणार. आधी योग नंतर क्षेम. योग क्षेम वहाम्यहम. तुमचं क्षेम मी वाहन करणार, पण आधी तुमचा योग घटित व्हायला पाहिजे. तर हा योग आज आपल्याला पुन्हा ह्याची अनुभूती घ्यायची आहे. प्रॅक्टिकली हंड्रेड पर्सेंट हा प्रॅक्टिकल सायंटिफिकली बेस हा सहज हे परमेश्वरी चैतन्य हे व्हायब्रेशन्स कसे वाहतात आणि त्याची अनुभूती आपल्याला प्राप्त करून घ्यायची, त्याचा आनंद आपल्याला घ्यायचा आहे. सगळ्यांची तयारी आहे? सगळ्यांची इच्छा आहे? इच्छा मध्ये घटित होणार आहे. सुरुवात करायची आता. कालच्या सारखं सगळ्यांनी अगदी रिलॅक्स बसायचंय, आरामात रिलॅक्स बसायचंय. दोन्ही हात मांडीवरती प्रसाद घेतल्यासारखे, प्रसाद घेतल्यासारखे दोन्ही हात मांडीवरती आणि आता पूर्ण लक्ष आपल्या स्वतःकडे. सगळ्यांना आता क्रिया कालच्या माहीत आहेत सगळ्यांना क्रिया, की पहिल्यांदा आपला आपली डावी बाजू जी आपली इडा नाडी आहे, जी आपली इच्छाशक्ती, जिथं आपली इच्छाशक्ती आहे आणि ही आपली मेंटल अँड इमोशनल आहे, ही नाडी शुद्ध करण्यासाठी आपल्याला भूमिमातेचे आशीर्वाद घ्यावे लागतात. आपला उजवा हात भूमिमातेवरती ठेवणार आहोत आणि नंतर इथं प्रार्थना करणार आहोत. जे कोणी आज नवीन असतील का कोणाला माहित नसेल तर एकदा रिपीट होत आहे की त्यानंतर जेव्हा आपली उजवी बाजू जी आपली फिजिकल साईट आहे, त्या आपली उजवी बाजू शुद्ध करण्यासाठी आपल्याला आकाश तत्वाकडे आपला डावा हात करायचा आहे कानाच्या लेव्हलला. आणि जे काही आपले शारीरिक त्रास आहेत, आजार आहेत, काही आपले विचार, सगळ्यात महत्वाचं की कंटिन्यू हे जे विचार आपल्यामध्ये झालेले आहेत ते विचार, विचारांपासून मुक्ती, निर्विचार, थॉटलेस अवेअरनेस, ही निर्विचार स्थिती. त्यामुळे आणि आपल्या शरीराची जितकी आपण अतिरिक्त शरीरामधली अतिरिक्त उष्णता आणि सर्व शारीरिक त्रास हे सगळं आकाश तत्वात निघून जातंय. आकाश तत्वाने आपली उजवी बाजू बॅलन्समध्ये येते, संतुलनात येते. हात मांडीवरती शांतपणे, पूर्ण शांत, लक्ष पूर्ण आपल्या स्वतःकडे, आपल्या आत, आणि दोन्ही हात जोडून परमेश्वराला प्रार्थना करायची आहे. हे परमेश्वरा, श्री माताजी, कृपा करून आज आमचे ध्यान करून घ्या. श्री माताजी, कृपा करून आमच्यामधील परमेश्वरी शक्ती जी सुप्तावस्थेत आहे, निद्रिस्त अवस्थेत आहे, कुंडलिनी शक्ती जागृत करून द्या. कृपा करून रिअलायझेशन ही आपल्या श्रीचरणी विनम्र प्रार्थना आहे. हात मांडीवरती, डोळे बंद, लक्ष स्वतःकडे. सावकाश आपला उजवा हात भूमी मातेवरती ठेवायचाय, पालथा भूमी मातेवरती, भूमी मातेला टच करायचंय. लक्ष पूर्ण आपल्या डाव्या बाजूवरती, कारण आपली डावी बाजू शुद्ध करायची, इडा नाडी आपल्याला संतुलित करायची. प्रार्थना करूयात. हे परमेश्वरा, श्री माताजी, कृपा करून आमच्या इडा नाडीवरील डाव्या बाजूवरील
जागो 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 कुंडलिनी करो सब पे कृपा। जागो माँ, करो सब पे कृपा। सहस्त्रार में आके, सहस्त्रार में आके, छू ही लेंगे वो हम आसमां। जागो कुंडलिनी माँ, करो सब पे कृपा। जागो कुंडलिनी माँ, करो सब पे कृपा। मूलाधार में तुम बैठी हो माँ, सदियों से तुम सोई हुई। मूलाधार में तुम बैठी हो माँ, सदियों से तुम सोई हुई। इच्छा हुई पाले तुझको, इच्छा हुई पाले तुझको, हासिल हो तुम जागो कुंडलिनी माँ, जागो कुंडलिनी माँ, करो सब पे कृपा। जागो कुंडलिनी माँ, करो सब पे कृपा। समा जाओ माँ मज्जा में अभी, सभी चक्र तुम निरंजित करो। समा जाओ माँ मज्जा में अभी, सभी चक्र तुम निरंजित करो। गणेशा स्वयं पूजे तुझको, गणेशा स्वयं पूजे तुझको, शरण में तेरे जागो कुंडलिनी माँ, जागो कुंडलिनी माँ, करो सब पे कृपा। जागो कुंडलिनी माँ, करो सब पे कृपा। सोई आत्मा में प्रकाश भरो, जो बिखरे है चित्त एकत्रित करो, सोई आत्मा में प्रकाश भरो, जो बिखरे
आपला आत्मा आहे. मी केवल एक शुद्ध आत्मा आहे. कृपा करून माझा आत्मा प्रकाशित करून द्या. श्री माताजी, कृपा करून माझा आत्मा प्रकाशित करून द्या. मला माझ्या आत्म्याची जाणीव करून द्या. ह्या क्षणी मी सर्वांना क्षमा केली. मी सर्वांना आणि स्वतःलाही क्षमा केली. माझा कोणावरही राग नाही. ह्या क्षणी आपण सर्वांना क्षमा करायची, सर्व हृदयातून क्षमा. परमेश्वराच्या साम्राज्यात जाण्यासाठी हे द्वार आहे. जे जोपर्यंत आपण क्षमा करत नाही हे द्वार उघडत नाही. परमेश्वराच्या क्षमा करावी, क्षमा करावी. क्षमा केल्यानंतर अगदी हलकं आणि शांत होऊन जातं. आता आपला हात आपल्या टाळूवरती, लिंबिक एरिया, परमेश्वराचं हे साम्राज्य, साक्षात परमेश्वराचा आदिशक्तींचा इथं वास आहे. परमेश्वरी शक्ती आपल्या ह्या टाळू भागामधूनच आपल्या आत आलेली आहे. आणि आज जेव्हा परमेश्वरा श्री माताजींच्या परमकृपेत आपल्यामधील परमेश्वरी शक्ती, कुंडलिनी शक्ती आपल्या सर्व चक्रांचं भेदन करून या टाळूमधून बाहेर येते, ब्रह्मरंध्राचं भेदन करून बाहेर येते, तेव्हा आपल्याला परमेश्वरी चैतन्याची जाणीव होते. थोडासा घट्ट दाबून क्लॉकवाईज आपल्याला हात घुमवायचा आहे, कातडी हलली पाहिजे. प्रार्थना करूयात. श्री माताजी, कृपा करून माझा योग घटित करून द्या. परमेश्वराशी माझा योग घटित करून द्या. आत्मसाक्षात्कार द्या. Please give me my self realization. Shri Mataji, कृपा करून माझ्यामधील परमेश्वरी शक्ती, कुंडलिनी शक्ती जागृत करून द्या.
आम्हाला त्याची अनुभूती प्रदान करा श्री माताजी. थंड अशा चैतन्य लहरींची आम्हाला अनुभूती प्रदान करा. आम्हाला जाणीव करून द्या. आपला हात अधांतरी वरती घ्यायचा आहे आणि आपल्या टाळूमधून थंड अशी चैतन्याची लहर, थंड अशी वाऱ्याची झुळूक आपल्या टाळूमधून येते आणि आपल्या हाताला जाणवतीये. बघा, गरम वाफा आल्यासारखंही असेल, थंड अशा चैतन्याची जाणीव सुद्धा असेल. प्रत्येकाची जाणीव वेगळी आहे. आपल्याला काय जाणवते त्याकडे लक्ष द्यायचंय. थोडासा मागे पुढे हात करून बघा आणि जिथं हा जाणवेल तिथं आपला हात वरती वरती घ्या. अर्धा फूट एक फुटापर्यंत वरती खाली वरती करून बघा. हे चैतन्य आपल्याला जाणवेल. डिव्हाइन व्हायब्रेशन्स ह्याची ही जाणीव. हात मांडीवरती घ्या आणि दुसऱ्या हाताने सुद्धा बघून घ्यायचंय. डाव्या हाताने सुद्धा बघा. डाव्या हाताला जाणीव होते का? थंड आहे, गरम आहे. थोडासा मागे पुढे हात करून बघा आणि जिथं जाणवेल तिथं ही चैतन्याची जाणीव आपल्याला जाणीव आपल्याला होते. ह्याच्या आधी आपल्याला कधीच ही जाणीव झालेली नाहीये. हात मांडीवरती, आपल्या हातांवरती लक्ष द्यायचंय, बोटांवरती लक्ष द्यायचंय. शांत. काय जाणवतंय आपल्या हातांवरती? काय जाणवतंय? थंड अशा चैतन्याच्या लहरी आहेत, जडपणा आहे, चुणचुणल्यासारखं आहे, गरम आहे. सलीलम. बायबलमध्ये ह्याला सांगितले आहे, आपल्या हातांमधून हे चैतन्य वाहणार. बघा, ह्या क्षणी कुठलीही आपल्यामध्ये शंका नाही, डाऊट नाही. थॉटलेस अँड डाऊटलेस अवेअरनेस, परमेश्वराशी एक रूपता, निराकार से एकाकारिता.
हे ध्यान आहे, हेच मेडिटेशन आहे, हा आपला योग आहे आणि हा आनंद आहे आपल्यामधला. जेव्हा आपला आणि परमेश्वराला प्रश्न विचारायचा आहे, हे परमेश्वरा, हीच तुझी प्रेम शक्ती आहे का? हे परमेश्वरा, हीच तुझी चैतन्य शक्ती आहे का? दोन्ही हात जोडून परमेश्वराचे आभार मानूयात. हे परमेश्वरा, श्री माताजी आपल्या परमकृपेत आज आम्हाला आत्मसाक्षात्कार दिला, ऋणी आहोत. परमेश्वरा, आपल्या चरणी आमचे कोटी कोटी वंदन, कोटी कोटी नमन. डोळे उघडायचे, हात मांडीवरती घ्या. चैतन्याचं हे खत पाणी द्यायचंय, पाणी घालायचंय. सकाळ संध्याकाळ थोडा थोडा वेळ आपण ध्यान करायचंय. कराल ना? काही कठीण नाहीये, काही घ्यायचं नाही, काही द्यायचं नाहीये, काही कठीण नाहीये. सर्वांनी थोडा.